नाही, माझ्या आमच्या शुभेच्छा आहेत. पवार कुटुंबाने एकत्र यावं, ठाकरे कुटुंबाने एकत्र यावं, आम्हाला आनंद आहे. मला काही फोन बिन आला नाही, मीडियातूनच तुम्ही जे काही बोलता तेवढं कळलेलं आहे. आता माझी नाराजी दूर झाली की नाही, मी करू तुम्हाला सांगत होतो का मी नाराज आहे, नाराज आहे, नाराज. आणि कोण बघणार हे तुमचं हे सगळं? मग लोक म्हणतील हे तर काय बघून बघून झाला, ते तुमचा हा चॅनल बंद करून टाका काय, त्यामुळे तो विषय सोडून द्या. चला पुढे.
सर, धनंजय मुंडे धनंजय
दुसरा महत्वाचा प्रश्न असा की धनंजय मुंडे धनंजय मुंडे यांचा मंत्रिपद जाण्याची शक्यता आहे, ते मंत्रिपद तुम्हाला मिळणार आहे, मिळाल तर
हा, मग कोणाचाही मंत्रीपद काढून आणि जाऊन ते मला मिळावं अशी इच्छा मी जन्मातही करत नाही. आम्ही मी काय त्यांच्या राजीनाम्याची मागणी करत नाही.
आहे आणि पगड पक्षाला
की जे काही चौकशी काय होईल आणि जे काय करायचं ते मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि जे काही चौकशी आहे ते पाहतील काय करायचं. एवढी तुम्हाला काय घाई आहे?
सर, एक हिंदी
आणि माझ्यासाठी तुझी घाई करायचं काही कारणच नाही कोणाला.
सर, त्याच्यामुळे
मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री बोलतील, मला मी काय सांगणार, मी काय सांगणार त्याच्यावर?
पक्षाला पक्षाला त्याच्यामुळे राष्ट्रवादी पक्षाला त्याच्यामुळे धोका आहे किंवा त्याचा प्रॉब्लेम, पक्ष
मी हा
राष्ट्र.
त्याच्यामध्ये अ, अडचणीत येऊ शकतो.
कोण
राष्ट्रवादी पक्ष त्याच्यामध्ये अडचणीत येऊ शकतो.
ते आता ते अजितदादा पाहतील ना.